नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sangharsh academy wardha या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण नफा तोट्याची सिरीज सुरू केली होती आणि या सिरीजमध्ये आपण दोन व्हिडिओज यापूर्वी घेतलेली आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये बेसिक घेतला आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे क्वेश्चन्स घेतले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी काही महत्त्वाचे क्वेश्चन्स घेणार आहोत आणि हे सर्व प्रश्न आपल्याला परीक्षांमध्ये येऊ शकतात, सर्व परीक्षांमध्ये येऊ शकतात, याचाच विचार करून आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. 10 टेबलची विक्री 15 टेबलच्या खरेदी इतकी असेल तर शेकडा नफा किती? त्यांनी म्हटलं आहे की 10 टेबलची विक्री ही 15 टेबलच्या खरेदी इतकी असेल. मी याला लिहून घेतलं तर 10ची विक्री ही 15च्या खरेदी इतकी असेल तर म्हटलं आहे शेकडा नफा किती? आता याचा अर्थ काय आहे तर आपण 10 टेबल विकून आपण 15 टेबल खरेदी करू शकतो. मग 10 विकून जर 15 खरेदी करू शकतो म्हणजेच कमी विकून जर जास्त खरेदी करू शकत असेल तर याचा अर्थ आपल्याला नफा होणार आहे. मग तो नफा किती आहे हेच आपल्याला काढायचं आहे. तर एकदम सिंपल आहे, 10 विकून 15 खरेदी करू शकतो तर याच्यातला घ्यायचा फरक. मग या 10 आणि 15 मधला फरक जर घेतला तर तो किती आला? 5. आता हे 5 वर राहणार, नेहमी जी विक्रीची किंमत आहे या साईडला दिली ती खाली घ्यायची. किती घे? 10, ती खाली घ्यायची आणि टक्क्यात काढायचं आहे म्हणून गुणाकारात घ्यायची 100. आता हे 0 0 कटून जाणार, 5 10 हे 50, हे 50% आले. पण हा 50% नफा आहे का 50% तोटा आहे का याचं उत्तर आपल्याला अजून मिळालेलं नाही. तर ते उत्तर एकदम सोपं आहे. 10 विकून 15 खरेदी म्हणजेच कमी विकून जास्त खरेदी जर होत असेल तर आपल्याला नफा होणार आहे. पण जास्त विकून जर कमी खरेदी करू शकत असेल तर तो होणार आपल्याला तोटा. तर या ठिकाणी कमी विकून जास्त खरेदी आहे याचा अर्थ आहे हा 50% आहे नफा. आपल्याला बघा दिलेला आहे 4 वस्तूंची विक्री ही 5 वस्तूंच्या खरेदी इतकी असेल तर शेकडा नफा किती होईल? आता 4ची विक्री ही 5च्या खरेदी इतकी आहे म्हणजेच आपण 4 विकले पण त्यात आपण 5 खरेदी करू शकतो. 4 विकून 5 खरेदी करू शकतो. मग बघा शेकडा नफा किंवा शेकडा तोटा काढायचा असेल तर खरेदी विक्री मधला फरक आपल्याला घ्यायला लागणार आहे. तर 4 आणि 5 म्हणजे किती आला? 1. तर तो नेहमी वर घेणार, ही विक्रीवाली साईडची जी किंमत आहे ती खाली घेणार आणि टक्क्यात काढायचं आहे म्हणून गुणाकारात घेणार 100. आता ही विक्रीवाली संख्या का खाली घेत आहे तर एवढे विकले म्हणजे एवढे खरेदी पण केले होते. तर तो एक शॉर्टकट मध्ये मांडून राहिलो म्हणून डायरेक्टली आपण हिला घेऊन राहिलो. तर फरक घेतला वर, विक्री घेतली खाली आणि टक्क्यात काढायचा गुणाकारात 100, तर 4 एके 4 आणि 25 चौक 100 म्हणजेच 25% आलाय. पण शेकडा नफा की शेकडा तोटा पाहायचं कसं? 4 विकून 5 खरेदी म्हणजे कमी विकून जास्त खरेदी, म्हणजेच आपल्याला होणार आहे हा नफा. तर हा प्रश्न तुमच्यासाठी होमवर्क आहे. पुढचा प्रश्न मी तुम्हाला सॉल्व्ह करून देतो. तर बघा, हा प्रश्न तुम्हाला होमवर्क आहे. काय दिला आहे आपल्याला की 5 पेनांची विक्री किंमत ही 6 पेनांच्या खरेदी इतकी असेल तर शेकडा नफा किती? आणि म्हटलं आहे की 5 पेनांची विक्री किंमत ही 6 पेनांच्या खरेदी इतकी असेल तर शेकडा नफा किती? ऑप्शन्स आपल्या स्क्रीनवर आहे, 27%, 20%, 15% आणि 30%. हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये मला पाठवायचं आहे. एक पुढचा प्रश्न मी तुमच्यासाठी सॉल्व्ह करून देतो. तर बघा, या प्रश्नात काय म्हटलं आहे, 5 टेबलची विक्री ही 4 टेबलच्या खरेदी इतकी असेल तर शेकडा तोटा किती? आता म्हटलं की 5ची विक्री ही 4च्या खरेदी इतकी असेल तर शेकडा तोटा किती? प्रश्न पाहिल्याबरोबर आपल्याला समजून राहिलं की या ठिकाणी तोटा होणार आहे. बघा काय म्हटलं आहे की 5 विकली आणि खरेदी किती केले? 4, म्हणजे आमदनी अठन्नी खर्चा रुपयावाला काम झालं आहे. बघा आपण किती विकले आहे? 5 विकले, पण खरेदी किती करू शकतो आपण? 4च. म्हणजे जास्त विकून जर कमी खरेदी करणार असेल तर आपल्याला निश्चितच तोटा होणार आहे. मग तो तोटा आपण तसाच काढला जाईल, फरक घेणार किती येणार? 5 आणि 4 मधला फरक घेतला 1, तो फरक नेहमी वर घेणार, विक्रीवाली व्हॅल्यूज खाली घेणार आणि गुणाकारात 100च घेणार, कारण टक्क्यात काढायचं आहे. 5 1 5 आणि 20 पंच 100. आपण 20% पोहोचलो आहे, पण 20% हा आपला काय आहे? तोटा. कारण 5 विकले आणि 4च खरेदी करू शकतो, म्हणजे जास्त विकून कमी खरेदी म्हणजे झाला आहे तोटा. तर 20% हा झाला आहे आपल्याला तोटा. आता हा प्रश्न पण तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला व्यवस्थित पुन्हा एकदा बघा, याच्या नोट्स तुम्ही बनवून ठेवू शकता, कारण येणाऱ्या स्पर्धा परीक्षांवर तुम्हाला खूप कामात येणार आहे हे व्हिडिओ. आता हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही कामात येईल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा कधी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करेल किंवा लाईव्ह जाईल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल, म्हणजेच तुम्हाला इतर व्हिडिओ शोधत राहायची गरज पडणार नाही. धन्यवाद.